सर्व पथारी व्यावसायिकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली पथारी व्यावसायिक संस्थेतर्फे पुणे महानगरपालिकेसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन झाले आहे. तर यांच्या नेमकं मागण्या काय आहेत या आपण बघून घेऊयात.
हे एकट्या पथारीवाल्यांचा नाही, ज्या ज्या वर्गाचं हातावर पोट आहे आणि जो कष्ट करतोय त्या वर्गाच्या बाजूने मी आयुष्यभर उभं राहत आलेलो आहे. आज आमच्या हातावर पोट आहे, तुम्ही आम्हाला पगार देत नाही. मला साधी नोकरी राहिली की मला सगळे अधिकार मिळतात, पण मला नोकरी नसेल तर मी उपरा, घरकी डाल बराबर असं सगळं होत आहे. तेव्हा हा तिकडे बिहारमध्ये नाचकाम चाललंय. सामान्य माणसाला काय मिळालं? आणि सामान्य माणसाने पैसे घेऊन मतं दिली, आता ते सगळं उघड झालेलं आहे. पण सामान्य माणसाचं असं का झालं? त्या सामान्य माणसाच्या जीवनापुढे सुद्धा नैतिक प्रश्न उपस्थित करून पर्याय दिला पाहिजे. तो पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी झाकून ठेवत नाही. माझ्यासारखे माणसं काय, माझी पथारी नाही आहे, पण आयुष्य ज्या करता घालवलं. मला भारतातल्या लोकांना सांगायचं आहे, हा हताश झाल्यासारखं व्हायचं काही कारण नाही आहे. गांधींच्या देशात रामाच्या सगळ्यांच्या घेतो, सगळ्या द्रौपदी सुद्धा गप्प बसलेली नाही. महाभारताची द्रौपदी सुद्धा गप्प बसलेली नाही. तिने विचारलाय प्रश्न की तुम्ही जुगार खेळलात, माझा अपराध काय, माझी आबरू घ्यायचा अधिकार काय? या प्रश्नाचं उत्तर शेवटी गल्लीत जे मिळतंय ते फार वाईट आहे. इतक्या मूलभूत पातळीवर जाऊन जर त्या देशाचा विचार झाला तर काही ते होईल. तेव्हा मुद्दा असा आहे की आज तुम्हाला सांगितलं काय कसं कारभार चालायचा हा नमुना आहे. कचरा उचलत ते आमच्यावर जाऊ द्या, रस्ता ते आमच्यावर जाऊ दे. आता म्हणजे काय म्हणजे काय कळतच नाही काय चाललंय ते. आणि एकदम वाढेल याची भीती वाटते. म्हणून माझ्यासारखं म्हणजे होतं. माझी भूमिका एकच आहे, आम्ही याविरुद्ध नुसतं बोलणार नाही, तर सविनय कायदे गांधींनी जे आम्हाला अधिकार मिळवून दिला तो बजवायचा प्रयत्न करू.
तुम्ही भाषणात म्हणालात की लोकप्रतिनिधींना माज आलाय, नेमकं
माझा शब्द नाही, मी माझा शब्द वापरलेला नाही. लोकप्रतिनिधींना हुरळलेत जरा. लोकप्रतिनिधी कुठे लोक हुरळतात, लावतात काय बाप स्वतःचे फोटो. त्यांना मी तसं वेडवाकडे बोलणार नाही, माझ्या मला त्याचं कारण पण नाही. बोला,
बाबा, यालाच धरून अजून एक प्रश्न. तुम्ही मगाशी काही पावत्या दाखवल्या ज्याच्यात काही टेम्पोवरती कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर पुणे महानगरपालिका वारंवार असा आरोप करताना देखील पाहायला मिळते की पथारी व्यावसायिकांमुळे ट्रॅफिक होतं. या सर्व गोष्टींबाबत काय सांगाल?
ते काय त्यांनाच विचारा तुम्ही त्यांना, ही खरी गोष्ट आहे का? तुम्हाला जे दिसतं ते बघा. पथारीवर तो कारमुळे होत नाही, रस्त्यावर कारचा तांडावर राहिलेला असतो, त्याच्यामुळे ट्रॅफिक अडत नाही. मी पोट भरतोय, मग मला सांगा मी पोट कसं भरायचं?
वरच्या वर्गाची कुठलीही गैरसोय न होता मी जगायचं कसं? तुम्ही मला नोकरी देणार नाही, काम देणार नाही, तर काही देणार नाही, आणि तरी तुम्ही सांगणार की तुझ्यामुळे करते. हे आरोप कष्टकरी आता सहन करणार नाहीत. आणि तुम्ही त्यांना आता लाचार बनवायला सुरुवात केली. आणि लाचार बनवायचं म्हणजे त्यांना नव्हे, आमदाराला होत तुम्ही लाचार बनवता, कोट्यवधी रुपये देतात आणि सांगतात, फुशारकी मारतात की मी इतका इतका पराक्रम केला म्हणून राज्योत्सव. तुम्हा पत्रकारांना मला विचारायचं आहे, पुण्याच्या पत्रकार संघाला मी पत्र लिहायला सांगितलं, पंतप्रधानांना विनंती करा की आमच्यावरचा बहिष्कार उठवा. काही नाही, काही नाही. आजही आमचे पंतप्रधान सगळं बोलतात पण पत्रकारांशी बोलत नाहीत. तुम्ही पण आमच्याबरोबर या ना जरा. तुम्ही जर एक दिवशी येऊन बसत तर मला आनंद वाटेल जरा की आपले हे स्वातंत्र्य काय काय आहे. तेव्हा आता माझं असं म्हणणं आहे, ज्यांच्या सर्व प्रश्न नाही, सर्वांनाच लोकशाहीतली जीवन ठेवायची असेल, इथे आमचा जो आमचा देश लोकसंख्येमध्ये पहिला एक नंबर आहे, बाकीच्या बाबतीत पहिल्या सातात तरी आपला नंबर आहे. हे सारं वर्तमानपत्रांच्यावर बंधनं घातल्यानंतर, आणि आता तर असं आहे, तुम्ही जे छापाल त्याच्यावर ॲक्शन, तो द्रोह मानायचं की सरकार ठरवणार. म्हणजे स्वातंत्र्य एक प्रकारे सगळे एक एक प्रकारचं तुम्ही हे संकोच करत जाणार आणि फक्त विजय कोणत्या बोलायचं नाही. आमचं म्हणणं आहे सरकारने त्या भ्रमात राहू नये, हुरळून जाऊ नये. हे माझे शब्द आहेत. त्यांनी नाही केलं तर शांततामय त्यांनी पण उघडून घेण्यापेक्षा शांततामय सत्याग्रहाचं आंदोलन आम्ही आमच्याप्रमाणे सुरू केल्याशिवाय राहणार नाही. मग काय व्हायचं ते होईल, बघू काय होतं. येथे येतील ते येतील, पण इथे इतिहास सांगेल ना की द्रौपदीच्या बेवृक्षा काही लोक गप्प बसले नाहीत, विचारलं तसं माझ्यासाठी काही माणसं विचारत राहतील की हे याचं बोलायला काय चाललंय. तुम्ही मला सांगा ना, पत्रकार आहात, तुम्हाला बोलता येतंय का? तुम्हाला खूप वाटतंय बोलायचं, पण तुमच्या तुझी बोलायलाच तयार नाहीत. तुम्ही मंडळी पण आमच्यावर आलं पाहिजे ना. पण तुम्ही जर आम्हाला प्रश्न विचारायला लागला तर आमचा काय, शेवटी जनतेच्या सहकार्यावर चालणार. पण जनतेतला सुशिक्षित वर्ग असलेला वृत्तपत्र वर्ग जर असेल आणि गप्प वर्ष असेल तर परिस्थिती गंभीर आहे. आम्ही हिंसात्मक मार्गाचा अजिबात हे करत नाही, पुन्हा शिवीगाळ ते करत नाही, काही सरकारकडे आवाज तो काही मागणी करत नाही. तो बोला
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहेत. तुमच्या या सगळ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर काही इशारा देणार आहात?
नाही, सगळीकडे तर सुरू आहे ना. आता पुण्यामध्ये राज रोज बॉक्सेस चाललेले आहेत. तुम्ही काय छापलत नाही, का छापत आहे, तुमच्याकडून काय ही बातमी होऊ नये. अगदी अक्षरशः तांदळा सगळे सगळे बॉक्सेस चालले आहेत.
फ्लेक्स लावता का? तुमचा फ्लेक्स लावतो तुम्ही रागवताय आणि बाकीचे फ्लेक्स मुला असं सगळीकडे लागले आहेत. काय याचा अर्थ समजायचा? म्हणजे आम्हाला प्रश्न विचारून प्रश्न टाकून आम्हाला परीक्षेला बसवू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतः पत्रकार आहात, तुम्ही जेव्हा वर्षाला बसा ना. देशावरती हे संकट चांगलं नाही आहे ना. फक्त आर्थिकदृष्ट्या मजबूत असलं चालत नाही, नैतिक मूल्य जपली म्हणून लंडनसारख्याला चालले ना. तेव्हा याचा झाला तरुणांची बेकारी सगळे प्रश्न आहेत, परंतु आम्ही लोकांशी बोलणार नाही. तुम्हाला आम्ही देतो ते छापा, बाकी बोलायचं नाही. हे तुम्ही किती दिवस सहन करणार सांगा. तुमच्या पत्रकार संघाने जर ठरवलं काही करायचं तर मी तुमच्याबरोबर राहीन एवढं तुम्हाला मी सांगतो. व्यावसायिकांनी दगड मारलाय, कागद कागद बाईने कोणाशी काही उद्धटपणा केलाय आणि तिला पगार कॉर्पोरेशन देत नाही आणि तुम्ही कचरा उचलायला सांगता. आणि नंबर मिळाला तुमचीच नगर, इंदूर नगरपालिका तुमचीच, तिथं बक्षीस दिलं म्हणून तुम्ही पुण्यातल्या लोकांना हे सांगता. अजब कारभार आहे हा.
नवले ब्रिजचा मुद्दा ताजा आहे. गेली अनेक वर्ष नवले ब्रिजवरती सातत्याने ऍक्सिडेंट होताना पाहायला मिळत आहेत. 100 पेक्षा जास्त मृत्यू जे आहेत ते ऍक्सिडेंटमध्ये जागीच झाल्याचं या ठिकाणी कळतंय. काल ऍक्सिडेंट झाला, 8 जण दगावलेले आहेत. त्यावरती काही ठोस उपाययोजना केली जात नाही, रस्त्याला दोष दिला जातो किंवा अंधश्रद्धा आहे त्या ठिकाणी. काय उपाय करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
याला एक उपाय नाही. माझं म्हणणं आहे, तुम्ही मला विचारण्यापेक्षा पुण्यातल्या सगळ्या इंजिनियर्स लोकांना मातब्बर लोक गठार मुद्दा मी सांगितलं तुम्हाला, बोलवा ना त्यांना, त्यांना पत्रकार संघाने घ्यावं, पुढाकार घ्यावा, बोलवावं की काय करता येईल. सरकार बुद्धी विकू नये. सरकारजवळ बुद्धी असते असं समजा भरमात पाहून राहू नये. काय सांगितलं सांगा काल मोहोळांनी, लोकांनी वाहनं शिस्तीत चालव, आणि शिस्तीत चालू आहे म्हणजे मग शिस्तीत चालू ट्रॅफिकचे लोक करतात काय? काय ते तंत्र चुकलेलं आहे, ते चुकले शोधून त्याची दुरुस्ती केली तर थांबेल, नाहीतर मग काय आपल्या दरम्यान हे होईल. घ्या ना एक तो प्रश्न घ्या, चला आपण सगळे एक होऊया. पण पुण्याला साहेब दुनिया साहेब दाखवून देऊ दे की लोकशाहीमध्ये प्रश्न असे भिड्या सोडवायचे.
एकंदरीतच आपण पाहिलं असेल की अनेक मागण्यांसाठी वारंवार पथारी व्यावसायिक आंदोलन करत आहेत, तर मागण्या पूर्ण नाही झाल्यावर त्यांनी आंदोलनाचा तीव्र इशारा दिलेला आहे. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune 24 Taas.